सोलापूर शहरातील जय मल्हारनगर बार्शी रोड येथील आदी जांबमुनी मराठी शाळा व कैलासवासी काशीबाई शंकरराव इंडे हायस्कूल बाळे यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे शाळेमध्ये विद्यार्थिनींना स्वयंपाक कौशल्य विकसित व्हावे या उद्देशाने चुलीवर भाकरी बनवण्याची स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये इयत्ता चौथी ते दहावीच्या सर्व विद्यार्थिनीबरोबरच विद्यार्थीसुद्धा सहभागी झाले होते. शाळेमध्ये दरवर्षी आम्ही जीवन कौशल्यावर आधारित अशा प्रकारचे अनेक नवीन नवीन उपक्रम घेत असतो. त्यापैकी हा उपक्रम आहे. अशा प्रकारच्या भाकरी बनवण्याच्या स्पर्धा घेतल्यामुळे मुलांना स्वयंपाकाची आवड निर्माण होते आणि मुले आईवडिलांना घरात मदत करतात. मुलींना त्यांच्या भावी आयुष्यामध्ये अशा प्रकारचे स्वयंपाक बनवण्याची सवय लागावी, ते कौशल्य प्राप्त व्हावे यासाठी स्पर्धेचा खूप उपयोग होतो. हे कौशल्य प्राप्त झाल्याने भविष्यात कोणत्याही विद्यार्थी उपाशी राहणार नाही याची खात्री देता येते. स्पर्धेच्या तयारीसाठी मुले भाकरी बनवण्यासाठी लागणारे सर्व साहित्य घरूनच घेऊन येतात, तर शाळेमध्ये फक्त चूल आणि इंधनाची व्यवस्था केली जाते. या स्पर्धेमध्ये सर्व मुले हिरिरीने सहभाग घेऊन चांगल्या प्रकारच्या भाकरी बनवतात. स्पर्धेमध्ये बनणाऱ्या भाकऱ्यांचे पंचाद्वारे निरीक्षण करून भाकरी बनवणाऱ्याचे नंबर काढले जाते आणि त्यांना बक्षीस दिले जाते.
आदी जांबमुनी मराठी शाळा आणि कैलासवासी काशीबाई शंकरराव इंडे हायस्कूल यांच्या वतीनं मुलींसाठी भाकरी करण्याची स्पर्धा घेतोय. आजच्या या जमान्यामध्ये काय झालं आहे, स्वयंपाक करणं खूप दुरापास्त होऊन बसले. स्विगी, झोमॅटो ह्याच्या ह्याच्यामध्ये ना सगळं ऑनलाईन मिळतं आहे, घर बसल्या मिळतं आहे किंवा हॉटेलिंगचं जास्त थोडंसं फॅड आहे. त्याच्यामुळं मुली स्वयंपाक करायला जवळजवळ विसरायला लागलेत. पण आम्ही आमच्या शाळेमध्ये दरवर्षी काय करतो तर त्यांना भाकरी करण्याच्या स्पर्धा, त्या स्पर्धेच्या माध्यमातून सगळ्या मुली जवळजवळ भाग घेतात आणि चांगल्या पद्धतीच्या भाकरी बनवतात, स्वयंपाक करतात. ह्याच्यानंतर आम्ही काय करतोय, पिठलं भाक बनवतोय. त्या मुलींनीच केलेला स्वयंपाक, ते पिठलं सगळे पालक, शिक्षक आणि विद्यार्थी सगळेजण मिळून त्याचा आनंद घेतोय. ह्याच्यामुळं काय व्हायला लागलं आहे तर मुली घरकामामध्ये आईला मदत करायला लागलेत, स्वयंपाकामध्ये चांगल्या पद्धतीनं मदत करायला लागलेत आणि त्यांना स्वयंपाक करण्याची एक आवड निर्माण व्हायला लागली आणि ही आवड भविष्यामध्ये त्यांना क- उपयोगी पडते. जर स्वयंपाक त्यांनी चांगल्या पद्धतीने केला तर त्यांनी घरामध्ये चांगल्या पद्धतीने त्यांचा अ, एक सन्मान केला जाईल. त्यांना त्यांच्या नवऱ्याकडून, सासूकडून एक चांगल्या पद्धतीचा अ, एक स मान दिला जाईल. त्याच्यामुळे ह्या स्वयंपाक करणं मुलींना गरजेचं आहे. मुलींना स्वयंपाक येणं गरजेचं आहे. कितीही मुली शिकली, काही झाली तरी तिला भाकऱ्या करायला यायलाच पाहिजे. अशा पद्धतीने हेतू ठेवून आम्ही आमच्या शाळेमध्ये अशा एक म, भाकरी करण्याचा उपक्रम राबवतो आणि सगळ्या मुली, पालक त्याच्यामध्ये चांगला हिरिरीनं सहभाग घेतात. अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्कृष्ट असा स्वयंपाक केला जातो आणि सगळ्यांनी मिळून त्याचा आनंद घेतो. अशा पद्धतीचे अनेक उपक्रम आम्ही आमच्या शाळेमध्ये राबवत असतो. त्याला पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा, शिक्षकांचा चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळत असतो.
प्रतिभा सावंत.
बाई काशीबाई इंडे प्रशाला हायस्कूल बाळे येथे अ, पहिली ते पूर्ण दहावीपर्यंत जे मुलं मुले आहेत, अशा मुलांची इथं भाकरी व चपाती स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे. ह्याचा मागचा एकच उद्देश आहे की मुलांनी कुठेही मागे पडू नये आणि त्यांनी आपल्या जीवनामध्ये सक्षम असावं. कुठलंही संकट जरी आलं किंवा निदान स्वतःच्या पोटापुरतं तर काही होईना त्यांनी स्वतः करून खाल्लं पाहिजे. एखाद्या वेळेस समजा घरामध्ये प्रसंग असा येतो की कधी आई आजारी पडली किंवा गावाला गेली तर मुलांचे खूप हाल होतात. मग इथं हाल हे होऊ नये त्यांचे, या दृष्टिकोनातूनही मुलांनी स्वतःचं स्वतः आपण अन्न शिजवून खाल्लं पाहिजे किंवा भा भावी आयुष्यामध्ये कुठं बाहेर पडलात किंवा शिक्षणासाठी बाहेर गेलात तर त्यावेळेसही त्यांना हे उपयोगी पडतं की जेणेकरून दुसऱ्याच्या हाताकडे न बघता आपण स्वतः स्वतः कमवून खा. आपण शिक्षणाबरोबर इतरही कलाकौशल्य जपलं पाहिजे किंवा स्वतःचं अन्न स्वतःही तयार करणं शिक केलं पाहिजे. हाच इथं उद्देश आहे मुलां मुलांचं स्पर्धा घेण्याचं. एवढं बोलून माझं
ही स्पर्धा घेत आहोत. अ, यामुळे मुलांना पुस्तकी ज्ञानाबरोबरच जीवन कौशल्य शिकवले जातात, जेणेकरून मुला मुलांनी स्वयंपाक करायला शिकावं आणि त्यांनी आईंना घरात मदत करावी, हा यामागचा उद्देश आहे. आणि हा ह्या स्पर्धा घेण्यासाठी मुलं घरूनच साहित्य आणतात, भाकरीचं पीठ, चपातीचं पीठ, आणि श शाळेच्या पटांगणात चुली मांडून त्यावरती भाकरी करतात आणि यामधून आम्ही नंबरही काढतो आणि मुलांना बक्षीसही देतो. त्यामुळे त्यांना प्रोत्साहन मिळतं आणि मुलं खूप आनंदाने आणि उत्साहाने या स्पर्धेमध्ये सहभागी होतात. मुलांबरोबर मुल मुलंही यामध्ये भाग घेतात. या पद्धतीने आम्ही या स्पर्धा दरवर्षी आमच्या शाळेमध्ये राबवत असतो.
सदर स्पर्धा यशस्वी करण्यासाठी दीपाली भोगे, रेणुका ससाने, पूजा पवार, आरती पवार, सविता शेंडगे राठोड, अश्विनी पवार, कविता भोसले, राधा कवडे, नसीमा दंडवते, सोनाली हावळे, पूजा तांबे, पूनम गायकवाड, राधा वाघमारे इत्यादी माता पालकांनी सहकार्य केले. त्याचबरोबर मुख्याध्यापक संतोषकुमार घोडके सर, विश्वास गजबार आणि गोवर्धन माने, देवीदास माने, रेश्मा शेख, गीतांजली कोले, अक्षयता नराळे, प्रतिभा सावंत, जनाबाई कोथिंबेरे, सोनाली जगताप आदी सर्व शिक्षक स्टाफ तसेच मंगल माने, अंकुश हिरेमन, शोएब मुजावर आदी कर्मचाऱ्यांच्या प्रयत्नातून सदर स्पर्धा यशस्वीपणे पार पडली.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.